उपळावी येथे शेतात काम करणाऱ्या महिलेचे दागिने जबरी चोरी करणाऱ्या तिघांना एल सी बीकडून अटक. तासगाव तालुक्यातील उपळावी येथे शेतात काम करणाऱ्या महिलेला बोलण्याचा बहाणा करून तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून जबरी चोरी करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. तर याबाबत तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत पोलिसांनी अनिकेत उर्फ अजय राजू राजपूत, राज हनुमंत तुपे, लक्ष्मण निळू वनखंडे, सर्व रा- राहणार आंबा चौक, कुपवाड रोड, सांगली असे तिघांना अटक केली आहे. सांगलीतील वसंतदादा पाटील साखर कारखान्याच्या रस्त्यावर तिघेजण जबरी चोरीतील दागिने विक्री करण्यासाठी येत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांनी मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून एक मोटरसायकलवरून येताना तिघांना पोलिसांनी पकडले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून दागिने आढळून आले. पोलिसांनी सदरच्या दागिन्याबाबत माहिती विचारली असता तासगाव तालुक्यातील उपळावी, आरवडे आणि गौरवाड येथे जबरी चोरी केल्याचे कबूल केले असता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी एका मोटरसायकलीसह तीन लाख चौतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सागर टिंगरे, दरिबा बंडगर, सतीश माने, अनिल कोळेकर, नागेश खरात, सागर लवटे, मच्छिंद्र बर्डे, अतुल माने, संदीप नलावडे, अमल नरळे, अमीरशाह फकीर, संदीप गुरव, सोमनाथ गुंडे आणि पथकाने केली.